नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे ऑफिशियल टेक गुरु मराठी या आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेशी संबंधित अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या महिलांची e-KYC झाली नसेल, e-KYC करताना चूक झाली असेल किंवा पती हयात नसतील किंवा घटस्फोटित किंवा अविवाहित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी नवीन e-KYC update देण्यात आला आहे. बऱ्याच महिलांनी तक्रार होती की e-KYC option चुकीचा निवडला गेला, पती वडील माहिती चुकीची भरली गेली, e-KYC process अर्धवट राहिली, यामुळे हप्ता अडकण्याची शक्यता होती. आता शासनाने वेबसाईटमध्ये सुधारणा केली आहे आणि योग्य e-KYC option पुन्हा निवडण्याची संधी दिली आहे. कोण कोणाला e-KYC पुन्हा करावी लागणार आहे? ज्या महिलांची e-KYC पूर्ण नाही, ज्यांनी चुकीचा पर्याय निवडला होता, विधवा महिला, घटस्फोटित महिला, पती किंवा वडील माहिती चुकीची भरली होती, अशा सर्व महिलांसाठी नवीन ऑप्शन उपलब्ध झाले आहे. ही एकदाच मिळणारी अंतिम संधी आहे. शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025. या तारखेपर्यंत e-KYC पूर्ण केली नाही तर पुढील हप्त्यावर परिणाम होऊ शकतो. चला तर मग e-KYC कशी करायची ते पाहूया. सर्वप्रथम ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट उघडायची आहे. समोर असा बॉक्स दिसेल, येथे क्लिक करावर क्लिक करायचे आहे. आता समोर लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. नंतर समोर कॅप्चा असेल तो टाकायचा आहे आणि मी सहमत आहे वर क्लिक करून सबमिटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो टाकून सबमिट करायचा आहे. आता समोर दोन पर्याय दिसतील, विवाहित आणि अविवाहित. जे काही असेल ते निवडा. विवाहित केल्यावर तुम्हाला तीन पर्याय दिसतील, पती हयात आहे, पतीचे निधन झाले आणि घटस्फोटित. जे काही असेल त्यावर क्लिक करा. पती हयात आहे वर क्लिक केल्यावर पतीचा आधार नंबर टाकून कॅप्चा भरा आणि मी सहमत आहे वर क्लिक करून OTP पाठवावर क्लिक करा. आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर वर OTP येईल, तो टाकून सबमिट करा वर क्लिक करा. आता समोर पतीचे नाव येईल. पुढे तुमचा जो काही जातीचा प्रवर्ग असेल तो निवडा.
समोर दोन प्रश्न दिसतील, ते व्यवस्थित वाचून दोन्ही उत्तर नाही करायचे आहे. तुमचे जे काही असेल ते निवडा. खाली अटी मान्य करून सबमिटवर क्लिक करा. तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असे दिसेल. मित्रांनो, ही माहिती सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून कुणाचाही हप्ता बंद होणार नाही. मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. अशा सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.